आहो अहो, अंगावर कुठं मारताय माझ्या औषध?
सॉरी सॉरी, काय काय ना.
अहो दादा यायचाय आज, कसा बसा तयार झाला यायला आज.
दादा तुझा इकडे यायचा?
हा.
त्याला कशाला नसकाल इकडे बोलावलं या?
अहो तो येत नव्हता, मी किती त्याला किती वेळा फोन केलं, किती बोलले, त्यावेळेस तो येतोय.
कशाला बोलाव तुला? काय दुसरं झालं आहे का नाही ग?
तुमच्या असल्या स्वभावामुळेच माझी सगळी माहेरकडची लोक तुटलेत, कुणीच येत नाही.
बा बोलावलं मला कशाला यायचं इकडं दातीस का?
त्याला मटण करायचंय आज, मी सांगितलंय मटण खायला ये म्हणून.
त्याला मटण खा बोलावते, तिकडं बटाटे शिजून खा की म्हणा, इकडं काय माझ्या दारात.
हा. एक तर माझा भाऊ एवढ्या दिवसात ना आपल्या घरी येतोय, ती पण तुमच्या असल्या गुणामुळे येत नाही. मी एवढं कितीतरी बोलून बोलून त्याला बोलवलंय, आणि त्याला काय बटाटा घालू का खायला? का मला काय ऐकायचं नाही, मटण करायचं म्हणजे करायचं, मला काय सांगू नका.
मटण करायचं त्याला खायला कुठलं नका करायचं खा. हे काम कर इकडे इकडे येत लाखाच नाही आपली फुलं तरी बघ. बसा या. पण मी काय म्हणतो होय ना, तू माझ्या आयुष्याची किल्ली बघले ना, हात हलवीत मात्र आणली का तुझ्या हाताला का वाज बी आलत काय ग? पाणी घेऊन आणला फ्रीज मधलं काय नाही.
मोबाईल आणला की.
मोबाईल कसा आणला? त्या दातीच फोन आला मग घेऊन आले मोबाईल, मला सांगते बाई.
अहो माझा दादा आज घरी येतोय, मला लय आनंद झालाय.
काय बरं हे पाहुण्या रावण्याच्या घरी जाणं शोभतंय का? कशाला येतो इकडं मला त्याला?
अहो एक तर एवढ्या दिवसात ना आलाय, त्याला कसं बसं मी मनवलंय आणि त्याला मटणच खायचंय.
मटण खायचंय त्याला?
हा.
मी काय म्हणतोय माहिती आहे शांता, त्याला आपली परिस्थिती आहे का त्याला काय कळलं नाही का ग? आपली परिस्थिती काय आहे आता, दिवस बेकार चालले ती, मटण नाही खा घालू शकत आहे का त्याला?
मला काही सांगू नका, त्याला मटणच खायचंय. मी खास त्याला मटण खायला ये असं म्हणून बोलावलंय.
होय, एक ते आपल्या भाजनाचं वांग्याचं आणू का तिथनं, वांग्याचं भरीत खाय घाल की त्याला.
आता मी तुमचं भरीत करील हा. त्याला मटण म्हणजे मटणच पाहिजे.
भरीत चांगलं असतं का? भरीत काय मटण काय, सुख सुख चांगलं लागणार आहे.
लहान असताना त्याच्या जिभेमध्ये वांग्याचा काटा अडकला होता, तेव्हापासून त्यांनी ते वांग खाणं सोडून दिलंय. त्याला मटणच खायचंय.
I love you.
लोक गुलाबाची फुलं देतात प्रेमात, तुम्ही मला झेंडूचं फुल दिलंय.
कसं झालं माहिती आहे का शांता, तुझ्या संग परपंच करून माझी जिंदगी झंड झाली, म्हणून तुला तुला हे झेंडूचा फल दिलाय का?
कोण आलं का काय? काय बघताय?
गावातले टगे बघतोय.
टगे?
अरे तुझ्या माग तू मला एक सांग, एवढा नटापटा करते झगामगान मला बघा नाही गावातली संड्याची इकडं नेऊन तुझ्या माग.
अहो आवडतं मला.
अगं तुला आवडतं मानले, गावाला नाही आवडत.
तुमचा माझ्यावर विश्वास आहे का नाही हो? गावाचा लागलाय तुम्ही सांगायला मला.
अगं तुझ्या विश्वास आहे म्हणून जर आता परत टिकलोय, नाहीतर का हाकलून दिले असते मी.
एक तर घरच्यांच्या विरोधात जाऊन तुमच्या बरोबर लग्न केलं मी.
असू दे असू दे, लोक नाराज. चल आणतो मटण खाय आम्ही त्याला. बरं का शांता, तुला तुझ्याकडे बघून खरा मला हे गाणं सुचतंय.
हा
गाणं म्हणू?
कुठलं म्हणा
गुलाबी सारी आली रारे रारे रार आणि दिसते बारी माझा फोटो काढ.
मग गाणं म्हणा की भंगारवाल्याने भंगार मागितल्यासारखं काय विवळताय?
चुकी झाली. कोंबडा काय बघतोय? चोरी करायचं म्हणजे काय सोपं नाही बरं का. अंगावर माझ्या काटच फुटले ते, लय कुत्र्याची आहे वरी हाणतेली. कोंबड्याच तर मला लय भ्याव वाटतंय, पण तिकडं माझ्या बायकोच तर मला डबलच बी आहे. केवढा मोठा आहे रो तू, खातो घरचा तरास शेजारच्याला आहे. असू दे, तुझा आज तरास मिटवूनच टाकतो. पाहिजे ना. अरे मी लय खुश आहे या.
बया दादाला किती छान वाटलं माहितीये का? माझा भाऊ पहिल्यांदा आपल्या घरनं खुश होऊन गेला. त्याला आपला संसार बघून लय भारी वाटलं.
हा ना. भाजी कस काय झाली रात्री?
एक नंबर.
हा माझ्या हाताला लय चव आहे अगं. कसं आहे माहिती आहे, मी दाखवत नाही कोणाला.
मी आता अख्ख्या वस्तीला सांगणार, माझ्या नवऱ्याने माझ्या भावासाठी 2 किलो मटण आणलं होतं.
काकी वस्तीला सांगायची काय गरज नाही. तुझा भाव खाऊन गेलाय ना, काय गावात बोबाटा करायची गरज आहे का?
हा
अगं, लोकांना खपत नाही आपलं चांगलं झालेलं. आपण मटण खातो म्हणलं ना त्यांच्या पोटात कळ मारते.
हा, त्यानंच तर मी म्हणतीये, लोक आपला संसार कसा चालला हे सारखं खिडकीतनं डोकून पाहत असतात.
गैरसमज आहे तुझा. लोक संसार नाही बघाय येत, तुला बघायला येते ती. म्हणून तर म्हणतोय तुला सारखं नटापटा करत जाऊ नको. अजून बी वेळ गेलेला नाही, जरा असं खरमोडून राहत जा माझ्यासारखं.
काय पण म्हणा, मटण लय भारी झालं होतं.
बाजूला खुश झाला ना?
हा.
तुझ्या भावासाठी मटणच काय, अगं एखादा वाघ सुद्धा कापून आणेल, त्याला खाया घालेल मी.
अगो बाई माझा वागोबा.
असू दे, आता माझी जायची वेळ झाली आता. <clears throat> म्हणजे ते माझा नरड जरा दुखा लागले.
बाहेर जाऊन दारू पिऊ नका.
अगं दारू न पिणाऱ्याच्या मी मैत्रीला सुद्धा जात ना, माहितीये का?
काय?
दारू पिणाऱ्याच्या मैत्रीला पण जात नाही असं म्हणतोय. तुझा ऐकायचा जरा विचार बदल ग तू.
हा हा होय हो.
हा,
संध्याकाळी येताना जर चांगला आंबे मिळाले तर घेऊन या की, आमरस करते.
कालचं मटण जिरलंय का अजून? आंबा घेऊन या म्हणते. बघू पाऊस पडला आणू.
हा, आळ्या पडल्यावर घाला मला आंब.
अगं आता जरा महाग येतं थोडं, जाऊ दे ना 2-4 महिने दिवाळीच्या ह्याच्यामध्ये घेऊ. आणि जर आंब खायचं असेल तर कशाला आंब खायला चांगलं नसतं. आंब खाऊन खाऊन तर आंब्यासारखी झाली तू, आणि कशाला आंबा पाहिजे का तुला अजून?